त्रिवार वंदन करतो मंचावर थोड्याच वेळात उपस्थित होतील असे आपल्या सर्वांचे लाडके कॉमन मॅन एकनाथजी शिंदे साहेब आणि आपल्या सर्वांचे उद्याचे होणारे नामदार कार्यसम्राट आमदार किशोरप्पा पाटील साहेब सन्माननीय व्यासपीठ मित्रांनो तुम्हाला एक गंमत सांगतो आमच्या कॉलनीमध्ये परत दिवशी एका पक्षाला दोन झाली आणि ती म्हणू लागली की अपक्ष जिते गा अपक्ष जिते गा आणि ही गोष्ट आमच्या संपूर्ण कॉलनी मध्ये पसरली आणि त्यांच्या कार्यकर्त्यांना माहिती पडलं आणि त्यांना ते म्हणाले की चायला आपल्यालाच गॅरंटी नाही की आपण निवडून येऊ आणि अपक्षांचं मध्येच हो काय आणि ते त्या ठिकाणी पोहोचले आणि त्यांनी म्हटलं की चला बघून तर येऊ आणि ते त्या ठिकाणी आमच्या कॉलनी मध्ये आले आणि ते आल्यानंतर ते पक्षी म्हणायला लागले की शिवसेना जिथे कि गे किशोर पाटील जिथे गे आणि त्यांनी त्या घरमालक मावशीला विचारलं की ताई हा काय प्रकार आम्ही तर ऐकलं होतं की अपक्ष अपक्ष करत होती आणि त्या ताई म्हणाल्या खरंय तुमचं हे तुमचंच नाव घेत होती परंतु त्यावेळी ते त्यांचे डोळे उघडलेले नव्हते आणि कालच त्यांचे डोळे उघडले आणि त्यांनी आपल्या तालुक्याचा झालेला विकास बघितला आणि या उपस्थित नागरिकांसह त्यांनी देखील म्हणाले की कि या तालुक्यामध्ये किशोर आप्पाच हवेत शिवसेनाच हवीत आता विरोधक म्हणताय की बदल हवा चेहरा नवा मी त्यांना सांगतो तुमचा चेहरा तुमच्याकडेच ठेवा आमच्या तालुक्याच्या विकासासाठी आम्हाला किशोर आप्पाच हवा किशोर हवा या तालुक्याचा सर्वांगीण विकास करण्याचं काम कार्यसम्राट आमदार किशोरप्पा पाटील साहेब यांनी केलेला आहे आमच्या बाबासाहेब आंबेडकर म्हणतात शिका संघटित व्हा आणि संघर्ष करा विचारांवर आमदार किशोरप्पा पाटील साहेब यांनी आमच्या या पाचोरा शहरामध्ये छत्रपती शिवाजी महाराज चौकाच्या बाजूला एक सुसज्ज असं डिजिटल ही तीन करोड रुपयाचं वाचनालय आता उभारलेलं आहे आणि आमच्या या तालुक्यातील विद्यार्थी जे स्पर्धा परीक्षांचं मार्गदर्शन करतायत स्पर्धा परीक्षांची तयारी करतायत त्यांच्यासाठी आता ही सुसज्ज अशी सुविधा आमदार किशोरप्पा पाटील साहेब यांनी करून दिलेली आहे आमच्या या पाचोरा शहरामध्ये पाचोरा बडगाव तालुक्यामध्ये पर्यटन क्षेत्रांची संख्या कमी होती आणि त्याकरता आमच्या या काकण बर्डी आमदार किशोरप्पा पाटील साहेब यांनी सतरा करोड रुपयाचा निधी काकांबर्डीसाठी मंजूर केला दहा करोड रुपयाचा निधी आमच्या या प्राचीन कालीन प्रभू श्रीरामाच्या मंदिरासाठी मंजूर करून आणला पाच करोड रुपयाचा निधी आमच्या या कृष्ण सागर जलाशय बिल्दीच्या धरणासाठी आपा साहेबांनी मंजूर करून आणला तुमच्या माहिती करता सांगतो माता भगिनी मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब यांच्या वैद्यकीय सहायता निधीच्या माध्यमातून आमदार किशोर पाटील साहेब यांनी आपल्या या तालुक्यातील गरजू रुग्णांना जे गरजू रुग्ण होते त्यांना तब्बल चार करोड रुपयाचा निधी उपलब्ध करून आता त्यांच्यावर उपचार सुरू आहे आणि प्रत्येकाला एक एक दीड दीड लाखाची आर्थिक मदत आप्पा साहेबांनी या निमित्ताने केली मी प्रत्येक भाषणामध्ये सांगतो कोरोनाचा काळ या कोरोनाच्या काळामध्ये कुठलाही लोकप्रतिनिधी घराच्या बाहेर पडत नव्हता कार्य सम्राट आमदार किशोरप्पा पाटील साहेब हे आपल्या या तालुक्याच्या विकासासाठी सोबतच या तालुक्याच्या सेवेसाठी खऱ्या अर्थाने झटत होते आमच्या या तालुक्याच्या नागरिकांची प्रामाणिकपणे सेवा करण्याचं काम किशोरप्पा पाटील साहेब यांनी केलं आमच्या या तालुक्यामध्ये तालुक प्रत्येक व्यक्ती विविध माध्यमातून आपली रोगप्रतिकारक शक्ती इम्युनिटी पॉवर आपण त्याला म्हणतो ते वाढवण्याचा प्रयत्न करत होते आणि त्यावेळी आमदार किशोरप्पा दोन लाख अर्सेनिक अल्बम थर्टीच्या होमिओपॅथीच्या औषधी आमच्या या तालुक्यामध्ये वाटून खऱ्या अर्थाने आमच्या नागरिकांची रोगप्रतिकारक शक्ती वाढवण्याचा प्रयत्न केला आणि त्या आमदार किशोरप्पा पाटील साहेब यांनी दोन लाख अर्सेनिक अल्बम थर्टीच्या होमिओपॅथीच्या औषधी आमच्या या तालुक्यामध्ये वाटून खऱ्या अर्थाने आमच्या नागरिकांची रोगप्रतिकारक शक्ती वाढवण्याचा प्रयत्न केला आणि त्या अल्बमच्या होमिओपॅथीचे औषध वाटल्यानंतर खऱ्या अर्थाने आमच्या या तालुक्यातून कोरोना हद्दपार झाला आणि नागरिकांची इम्युनिटी पॉवर प्रतिकारक शक्ती वाढली आमच्या या तालुक्यातील जे दिव्यांग बांधव आहेत त्यांच्या पंखांना खडा बळ देण्याचं काम त्यांच्या जीवनामध्ये प्रकाश पाडण्याचं काम कार्यसम्राट आमदार किशोर अप्पा पाटील साहेबांनी केलं आणि त्यांना अप्पासाहेबांनी मोफत कृत्रिम हातपाय असू द्यात की सायकल असू द्यात अनेक गोष्टी या निमित्ताने वाटप केल्या आमच्या तुकोबार आहे म्हणता बोले तैसा चाले त्याचे वंदी पाऊले म्हणजे जो बोलतो तसा चालतो त्याचे मी वंदन करतो आणि या शब्दांवरच आमदार किशोरप्पा पाटील साहेब चालत आहेत आमच्या या तालुक्यामध्ये कोट्यवधी रुपयाचा आता उपजिल्हा रुग्णालय होत आहे आमच्या भजनी मंडळींना आमदार किशोरप्पा पाटील साहेबांनी या प्रत्येक तालुक्यातील भजनी मंडळींना खऱ्या अर्थाने सन्मान करून त्यांचा प्रत्येकाला भजनी मंडळीच साहित्य देण्याचं काम केलेलं आहे रक्षाबंधन साडी आमच्या किशोरप्पा पाटील दिलेली आहे आज जर आमच्या या पाचोरा शहरामध्ये आमच्या घरी कोणी पाहुणा आला एक पाच सात वर्षानंतर आमच्या तालुक्यातील नागरिक आला तर खऱ्या अर्थाने दहा वर्षा आधीचा पाचोरा आणि दहा वर्षा नंतरच्या पाचोऱ्याचा तो व्यक्ती जेव्हा बदल पाहतो तेव्हा खऱ्या अर्थाने एक हजार एक टक्के मी तुम्हाला सांगतो किशोर आपण कौतुक केल्याशिवाय तो व्यक्ती जात नाही आणि तेव्हा आम्हाला अभिमान वाटतो की आम्ही निवडलेला नेता आम्ही निवडलेला आमदार हा योग्य आहे आणि या तालुक्याचा सर्वांगीण विकास कार्यसम्राट आमदार किशोर आप्पा पाटील साहेबांनी केलेला आहे आता तर नवीन ट्रेंड आलेला आहे साहेबांच्या नावाचा आता तर सर्व म्हणताय की वन कॉल प्रॉब्लेम सॉल्व्ह म्हणजे आता भेटाने गरज नाही शे फोनवरच काम होईज आणि म्हणून म्हणतो की प्रत्येक शब्द खरा प्रत्येक शब्द खरा किशोर पाटील पाचोरा बडगाव तालुक्याचा आमच्या महाराष्ट्रातून सर्वप्रथम तालुका स्तरीय शासन आपल्या दारी कार्यक्रम घेऊन या तालुक्यातील अनेक गरजू नागरिकांना शासन दरबारी चक्कर मारायचं काम न ठेवून आमच्या नागरिकांना थेट शासकीय योजनेचा लाभ या तालुक्यातून पहिला शासन आपल्या दारी तालुका स्तरीय कार्यक्रम घेऊन किशोरप्पा पाटील साहेब यांनी मिळवून दिला आमच्या या तालुक्यातील प्रत्येक गावात छत्रपती शिवाजी महाराजांचे महाराजांचे स्मारक काम विचार अर्थाने किशोर पाटील साहेब यांनी केलं म्हणून मी विरोधकांना सांगतो विरोध करायचा मानून विरोध करू नका खऱ्या अर्थाने जो माणूस काम करतोय त्याच्या पाठीशी उभे राहा येणाऱ्या वीस तारखेला एक नंबरचे बटन दाबून एक नंबरने आपल्या एक नंबर कार्यसम्राट आमदार किशोर अप्पा साहेबांना एक नंबरने या महाराष्ट्रातून निवडून देऊन आपल्याला आता साहेबांना खऱ्या अर्थाने मंत्रीपदी बसवायचा करायचा आहे आणि मा आमच्या सर्व माता भगिनींना मी सांगतो माता भगिनी सो हे विरोधक लय लब्बाड शेतच बर का हे विरोधक लय लब्बाडचे या लब्बाड लोकांना नांदी तुम्ही लागू नका आणि येणाऱ्या वीस तारखेला आमदार किशोर अप्पा पाटील साहेब यांच्या नावासमोरील बटन दाबून आप्पासाहेबांना महाराष्ट्र महाराष्ट्रातून सर्वाधिक मत निवडून द्या अशी विनंती मी निमित्ताने करतो पुरताच रजा घेतो धन्यवाद जय हिंद जय महाराष्ट्र